या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
सोलापुरातील क्रोमा शोरूम चोरी प्रकरण उघडकीस, आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार अटकेत. सोलापूर, चार जून दोन हजार पंचवीस. सोलापुरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीच्या क्रोमा शोरूममध्ये चोरी करून तब्बल चाळीस लाख रुपयांच्या मोबाईल फोनसह मुद्देमाल लंपास करणाऱ्या आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारास सोलापूर गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपयांचे सदुसष्ट महागडे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री टाटा क्रोमा शोरूम फोडून अज्ञात चोरट्याने Apple, Samsung, OnePlus, Oppo, Vivo व नथिंग या कंपनीच्या एकूण अठ्याहत्तर मोबाईल फोन व क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची बॅग असा एकूण चाळीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. या संदर्भात शोरूमचे मॅनेजर जितेंद्र दिलीप वाणी यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. गुन्ह्याच्या तपासण्यासाठी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी तपास सुरू केला. पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय. बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये I टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.